नमस्कार मी राकेश शर्मा अध्यक्ष महाराष्ट्र सेना मीरा भाईंदर सर माझ्या बरोबर लीलादाई खडसे उपचाराध्यक्ष तसेच अमर वडे काजल माने आपण बघू शकतात की माझ्या पाठीमागे जो आरक्षण क्रमांक पंच्याण्णव आहे ह्याच्यामध्ये जो तरण तळाव बांधण्यात येत आहे त्याच्यामध्ये जो काम चाललाय आहे जो बांधकामचं काम चाललंय तो एकदम निकृष्ट दर्जा म्हणजे एकदम खराब जो द्याला बोलतो ना आपण तो दर्जाचं चा काम चालू आहे ना कुठल्या अधिकारीचं इकडे लक्ष आहे ना कुठल्या इंजिनियरचं लक्ष आहे ठेकेदार आपल्या आप पद्धतीने काम करतोय आपण बघू शकता जे काम चालू आहे त्याच्या पाठीमागे ते गटराची लाईन आहे ती गटराची लाईन पूर्ण तुटलेली आहे आणि तो गटराचं पाणी पूर्ण या ह्याच्यामध्ये येतोय इकडे बाथरूम आहे तो बाथरूम सुद्धा तोडण्यात आलेला आहे लोकांना तिकडून रस्ता होता तो रस्ता सुद्धा बंद करण्यात आलेला आहे आपण महानगरपालिकाला आपण पत्र व्यवहार केला आहे आपण महाराष्ट्र सचिवालय तिकडे सुद्धा आपण पत्र व्यवहार केलेला आहे आपण महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली आहे की जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे व जे अधिकार ह्याच्या अधिकारी जे ह्याच्यामध्ये आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्या ठेकेदार वरती ब्लॅक त्या ठेकेदारला ब्लॅकलिस्ट करण्यात यावी अशी आम्ही पत्रामध्ये विनंती केलेली आहे अगर त्याला ब्लॅक लिस्ट केलं नाही किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर महाराष्ट्र जेना सेना येत्या दोन दिवसामध्ये मनसे स्टाईल मध्ये इकडे आंदोलन करण्यात येणार आहे याची नोंद महानगरपालिकांनी घ्यावी धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र